त्यामुळे हे काय मी भानगुळ हे बोजून टाकाय नसत्या किती मारला कि गेलं त्या टाकून कुठे काय तुमचा प्रश्न काय औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे तुमचं काय म्हणणं आहे त्याच्या वयाच ठेऊन काय म्हणजे काय तो लुटायला झाला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं ते कशा करत काय आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना घ्या त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात घेऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग नाही तुम्ही जावा जे औरंगजेब कुठला आला होता तुम्ही पण देश सोडून जावा काय चाल थांबता था। इथं परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले आ तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण त्यांचे आरमारातले ची फे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते भेदभाव कधी केला नाही असं आहे का त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते त्यामुळे ही काय हे भानगुळ यांला काय बोजून टाकाय ना काय किती लागतं एक सी बी मारला खापकिन गेलं की गेलं त्या टाकून कुठे